बी बियाण्यांच्या विक्रीसाठी साथी पोर्टल सक्तीचं करण्यात आलंय. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणं मिळावं, बनावट बियाणांपासून फसवणूक होऊ नये यासाठी हे पोर्टल आणल्याचं सांगितलं जातंय. पण बी बियाण्यांची संख्या मोठी असल्यानं पोर्टलवर नोंदणी करून बियाणांची विक्री करणं काम जिकिरीचं आहे. त्यामुळं बी बियाणे विक्रेत्यांनी साथी पोर्टलला विरोध केलाय. त्याचाच एक भाग म्हणून आज दिवसभर बी बियाणं विक्रीची दुकानं बंद ठेवण्यात आली.
रासायनिक खत निर्मितीसाठी केंद्र सरकार अनुदान देतं, पण अजूनही शेतकऱ्यांना वेळेत आणि पुरेशी रासायनिक खतं मिळत नाहीत. रासायनिक खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी केंद्र सरकारनं ई पॉस मशीनवर पडताळणी केल्यानंतरच खत विक्री करणं बंधनकारक केलंय. त्याच धर्तीवर आता बी बियाणांच्या विक्रीसाठी साथी नावाचं पोर्टल आणलंय. बी बियाणांची विक्री करताना त्याची साथी पोर्टलवर नोंदणी करणं बंधनकारक आहे. पण या निर्णयाला बी बियाणं विक्रेत्यांकडून विरोध होतोय. बी बियाणे विक्रेते संघटनेनं आज दुकानं बंद ठेवून साथी पोर्टल रद्द करण्याची मागणी केली. बी बियाणांची संख्या खूपच मोठी आहे, त्यामुळे साथी पोर्टलवर नोंदणी करणं जिकरीचं काम आहे. या कामासाठी स्वतंत्र कर्मचारी नेमावा लागेल, त्याचा खर्च परवडणारा नाही असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे.